नाही तुला पिऊश वाटते का शिवा?
मी नाही चहा पिला जास्त.
तू कॉफी पी. तर मित्रांनो इथं आपण चिकन घेण्यासाठी आलो आहे. तर हे बघा, आईन चिकन बनवलेलं चुलीवरचं मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर मित्रांनो आपण आलो आहे गावी कोकणामध्ये, रत्नागिरीमध्ये आलो आहे. पण ट्रेनमधून काय मी व्हिडिओ शूट नाही केला मित्रांनो, ट्रेनमध्ये खूप गर्दी होती त्याच्यामुळे शूट नाही केला. आम्ही आलो आहे, शिवा आणि मी आलो आहे गावामध्ये. आता आम्ही जाकादेवी स्टॉपला उतरलो आहे, तर थोडे इकडे बाहेर आलो आहे, थोडा फ्रेश होण्यासाठी आलो आहे इकडे. तर मित्रांनो हा बघा इकडे मस्तपैकी सनराईज झाला आहे आणि खूप सुंदर दिसत आहे बघा. बघा मित्रांनो शिवा, शिवा कसं वाटतं गावाला येऊन?
हम्म. काय मस्त वाटतं, मस्त वाटतं.
हा मित्रांनो ना इकडे ना गावाला थोडं आल्यावरती मस्त की शांतता वाटते थोडी, नाही तर तिकडे मुंबईला कसं नुसतं गाड्यांचा आवाज भरपूर, खूप का जरा फ्रेश वाटतं मस्त. मग गावाला येऊन मस्त वाटत नाही फ्रेश थोडा.
हा, फ्रेश वाटतं. रेंज बरा तिकडे गेले तो.
रेंजच नाही रे
हम्म.
इकडे आल्यावरती, थोडी रेंज नसते ना, रेंजचा प्रॉब्लेम असतो भरपूर ना.
हम्म. आयडिया नाही मला.
तर इकडे थोडं आम्ही मित्रांनो हे बघा इकडे थोडं इकडे असं एक खालच्या साईडला आलो होतो फ्रेश होण्यासाठी थोडं. तर आपण चाललो वरती परत जा तिथे स्टॉपच्या इकडे शिवाळा बस. हां आणि हा बाबू कसं घेऊन चाललाय
मला जवळ झाली होती
मी.
म्हणून मी धावत धावत
शिवा तुझी कितीची बस आहे?
माझी आजची बस आहे.
तर शिवाळा मित्रांनो तिथून बस पकडायची आहे, आठची बस आहे त्याची. तर मला तर बस नाही, आमच्या इथे बस जात नाही, तर मला रिक्षा करून जायचं आहे. आणि हॉस्पिटल आहे इकडे, हे बघा
चल हॉस्पिटलमधून चल.
आतूनच जाऊया ना. आणि इथे जाकादेवी मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे.
शिवा इकडे कुठे चालला? इकडे जा मी. अरे शिवा कुठे गेला आता? अरे मी वाट बघून बघून दमलो तुझी. चहावाला पण नाही रे उघडला, चहावाला पण उघडला नाही अजून. चहा पिऊश वाटते पण अजून चहावाला काय उघडलाय ना. तुला पिऊश वाटते का शिवा?
मी नाही चहा पित ना जास्त.
तू कॉफी पितो
हां.
है ना?
हम्म.
बघू चल, मला पण खाऊ घ्यायचं. बेकरीमध्ये जायचं खाऊ घ्यायला.
मग
तर मित्रांनो थोडा आम्ही ते खाऊ घेऊन येतो इथून. मुंबईतून आम्ही काय आणलंय ना जास्त.
गेल्या गेल्या
ठोकलाय बघ कसले ते.
रेट तसंच असतं. आम्हीच
अ? तू
मी बघतोय काय काय घेऊ रे, काय घेऊच का
घे काहीतरी. माझी बॅग ठेवून आलो तिथं, घेऊन चालतं. चांगले दहा वाले द्या ना, दे द्या मने को.
मने
तर मित्रांनो इथं मी चिकन घेण्यासाठी आलो आहे. चिकनचं दुकान आहे इकडे. तर आपल्याला घरी घेऊन जायचं आहे चिकन. आणि चिकनवाले थोडे बिझी आहेत. हे दुकान आहे त्यांचं छोटंसं चिकनवाल्यांचं. तर चाकादेवीतून आपण चिकन घेऊन निघालो आहे मित्रांनो घरी जायला. रिक्षा पकडली मी जायला, घरी जायला साठी. तर आपल्याला बस नाही, रिक्षानं जावं लागतं मित्रांनो खाली.
Baby, you give me ice and fire.
तर मित्रांनो आपण फायनली घरी पोचलो आहे. येताना रिक्षानं आलो, थोडा उशीरच झाला तसा. तर मस्त आहे की थोडा फ्रेश होतो आणि नंतर मग आपण तुम्हाला भेटतो. तर पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ करू. मित्रांनो हे बघा, हे कोकणातलं छोटंसं माझं घर आहे. तर मित्रांनो चिकन आणलेलं आई साफ करून घेते. आई चिकन बनवणार आहे आणि मांजरं बघा मध्ये मध्ये नाचतात आहेत. आलं नाही आणलं बा?
आता नाही आणलं,
नाही.
सगळं आणतो म्हणाला. सांगूया पण सारखा अलत नाही आमच्या काय.
तर मित्रांनो आई इकडे चूल पेटवून घेते, आपल्याला चिकन बनवायचं त्याच्यासाठी. गावाला मित्रांनो अशी चूल असते. आणि हे चिकन आपण आणलेलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. बघूया आपण चुलीवरची पूर्ण नाही दाखवणार मित्रांनो मी तुम्हाला आहे. तर मित्रांनो इथं आईने चूल पेटवली आहे आणि आता हे <coughs> चिकन आणलेलं ते घालणार आहे. थोडा धूर झाला आहे, डोळ्यांना झोमतोय भरपूर.
टमाटर नको टाकू, चल टमाटर नको ना टाकू,
हा गोडामध्ये
चल.
रस्सा बनवणार आहे काय?
हा हो हो एकच होय ना,
रस्सा बनवत आहेस ना? हम्म
होय ना इकुडी.
हम्म
चल चल. तर तिखट नाही आमच्याच बरोबर, तिखट नाही बरोबर रे.
हम्म आणला होता मसाला.
हा त्या लाल कुठं हाय? चल हट. पुढं डोचका खाली तर जातं ना.
मसाला आणतच आहे ना?
गावची पद्धत बघा अशीच असते चिकन बनवण्याची आणि सुंदर लागतं मित्रांनो असं बनवलेलं चिकन. तर आई आता फोडणी देणार आहे मित्रांनो चिकनची. तेल ओतलंय, तिखट बीट आहे बघा, तिखट मसाला सर्व टाकलाय, चिकनवरतीच टाकलाय.
चमचे आण. यय
तर हे बघा आम्ही वाटण वाटून घेतलेलं मित्रांनो. खोबरं, कांदा, आलं, लसूण मित्रांनो सर्व याच्यात टाकून वाटण करून घेतलेलं आहे. आणि हा आमचा बोका मच्छीसाठी जाम मित्रांनो हा पुढे पुढे करतो. काय रे.
येत नाही एवढं तेल. हा
तर मित्रांनो ही गावची पद्धत आहे चिकन बनवण्याची, नाही तर तुम्ही बोलाल असं काय चिकन बनवता, कारण हे कोकणात नाही मित्रांनो असंच चिकन बनवतात आणि खूप टेस्टी पण लागतं असं चिकन बनवलेलं.
मटन भाजी आहे मग आधी वय
आणि
हा.
मग मटन भाजी आहे मटन मसाला वाटल्यानंतर पातळ तू
हम्म. होय.
दोन तिखट टाकून आता ओंकार एकटाच नाही.
एकटाच.
काय ते नाही विचारली, विचारली नाही बाबू. काय सांग रे तू पकड आण.
काय मित्रांनो आई आतमध्ये चिकन घालते, थोडा बाहेर मस्त वाटतं मित्रांनो. हे बघा ऊन पण खूप पडलंय, झोमतंय डोळ्यांना असं ऊन पडलंय मित्रांनो. हे बघा घराची बॅक साईड, कोकणातले घरे असे असतात मित्रांनो.
हे बघा, ही पावसासाठी लाकडं साठवून ठेवलेत मित्रांनो इकडे. आणि ही आता हे भाजवणी चालू होईल ना मित्रांनो, शेती करतात ते, त्यासाठी हे जमा करून ठेवलं आहे. तर मित्रांनो हे बघा, आईन चुलीवरचं चिकन बनवलेलं, पियाला घेतला रस्सा मस्त आहे की मस्त आहे. हे बघा, चुलीवरच्या जेवणाला मित्रांनो टेस्ट वेगळीच असते. गॅसवरचा आणि चुलीवरचा भरपूर फरक असतो. हे चुलीवरचं चिकन आहे. तर मित्रांनो मी हा व्हिडिओ इथंच संपवतो, नाही तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आपल्या चॅनलवरती आता कोकणातले व्हिडिओ येतील मित्रांनो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांनो शेअर करा. असे तुम्हाला कोकणातले व्हिडिओ चांगले चांगले बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती.